नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज जर तुम्ही अजूनसुद्धा केला नसेल, तुमच्या घरातली जी काही महिला असेल त्याचा, तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण या योजनेसाठी राज्य सरकारने आहे जे जे नवीन पोर्टल सुरू केलेले आहे लाडकी बहीण योजनेचे, या पोर्टलद्वारे तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. आणि ते पोर्टल आजच लॉन्च केलेले आहे, त्यामुळे त्यातली माहिती बऱ्याच लोकांना माहीत नाही की त्या पोर्टल चालू कसे करायचे, त्यामध्ये लॉग इन कसे करायचे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की त्या पोर्टलमध्ये लॉग इन कसे करायचे, कुठल्या पद्धतीने फॉर्म भरायचा आणि कोणकोणते त्यात नवीन नवीन ऑप्शन जोडले आहेत, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पोर्टल ओपन करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलचा क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथे सर्च बारमध्ये लाडकी बहीण लाडकी बहीण योजना Ladki Bahin dot Maharashtra dot gov in असे लिहून तुम्हाला टाईप करायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आणि सर्च करायचं आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचे दिसेल. इथे अर्जदार लॉग इन इथे लिहिलेले आहे बघा, अर्जदार लॉग इन, आवश्यक कागदपत्रे, योजनेची माहिती आणि मुख्य पृष्ठ असे लिहिलेले असेल, तुम्हाला दिसेल. तर आपल्याला पोर्टलवरून फॉर्म भरण्यासाठी इथे कॉर्नरमध्ये दिसत असेल तुम्हाला अर्जदार लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि इथे क्रिएट न्यू अकाउंट यावरती क्लिक करायचं आहे. अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचे फुल नाम टाक फुल नाव टाकायचं आहे, जे काय असेल ते. तर रजिस्टर मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असलेला, पासवर्ड चूज करायचा आहे, कन्फर्म पासवर्ड. इथे तुमचा तालुका निवडायचा आहे, त्यानंतर सॉरी इथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे, खाली तालुका आहे बघा, तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुमचे सी गाव इथे सिलेक्ट करायचं आहे आणि ते सिलेक्ट म्युनिसिपल कॉर्पोरेशन इथे तुमचे जर तुम्ही नगर परिषदेमध्ये येत असाल, महानगरपालिकेमध्ये, तर महानगरपालिका सिलेक्ट करायचं आहे, नाहीतर तुमची ग्रामपंचायतीचा ऑप्शन आहे. त्यानंतर ऑथोराइज्ड पर्सन यामध्ये तुम्ही जनरल वुमन आहात का अंगणवाडी वर्कर का ग्रामसेवक, hard ward officer, Setu centre, ASHA worker, जे काय असेल ते तुम्ही इथे टाकून इथे टर्म्स अँड कंडिशन आहे त्यांची ॲक्सेप्ट करून हा जो कॅप्चर दिलेला आहे तो इथे फिल करायचा आहे. आणि फिल करून झाल्यानंतर इथे साईनअपवरती क्लिक करायचं आहे. तर मी पटापटा करून घेतो.
ती माहिती भरल्यानंतर तुम्हाला साईनअप केल्यानंतर इथे पुन्हा लॉग इनचे ऑप्शन येईल. यानंतर तुम इथे तुमचा रजिस्टर मोबाईल ज्यावेळी लॉग इन करता वेळी टाकलेला आहे तो इथे टाकून द्यायचा आहे. पासवर्ड आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चर फिल करून घ्यायचा आहे. मी लॉग इन करून घेतो. लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला थ्री डॉटचा आता ऑप्शन दिसत असेल, इथे ऑप्शन दिसत असेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फॉर्म फिल करण्यासाठी तुम्हाला ते एक नंबरच लिहिलेलं आहे बघा, मुख्यमंत्री ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यावरती क्लिक करून महिलेचा ज्या महिलेचा फॉर्म भरायचा आहे ति तिचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर ज्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती ओ टी पी येणार, त्यामुळे मोबाईल नंबरला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून घेणे गरजेचं आहे. आधार नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर मोबाईलवरती ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण फॉर्म भरायचा दिसेल. ते फॉर्म तुम्ही फिल करून इथून भरू शकता. जर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा माहीत नाही माहीत नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे नारीशक्ती ॲपमधून फॉर्म कसा भरायचा, ते तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि ह्यावरून आणि या पोर्टलवरून सुद्धा जर तुम्हाला फॉर्म भरायचा माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये ते पण सांगा, आपण याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवू. तर इथे आधार नंबर टाकल्यानंतर ओ सेंड ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी येईल, त्यानंतर तुम्ही पुढची प्रोसिजर करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.